नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
माजी नगरसेवक रणजित जोशी व माजी नगरसेविका वृषाली रणजित जोशी यांच्या पाठपुराव्याने 15 ऑगस्ट भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सर्व विद्यार्थ्यांसाठी वातानुकूलित अभ्यासिकेचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. ज्येष्ठ नागरिक कट्टा शास्त्रीनगर येथे विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेची व्यवस्था करण्यात येणार असून त्याचा भूमिपूजन सोहळ्यास मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
सगळ्यांना नमस्कार. सर्वप्रथम आपले लाडके नगरसेवक रणजित जोशी आणि आपल्या नगरसेविका वृषाली रणजित जोशी यांच्या माध्यमातून गणपती मंदिरच्या जवळ असलेल्या जागेमध्ये त्यांनी सर्व शाळेतल्या मुलांसाठी अभ्यासिका चालू करायचा चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचा आपण जोरदार कौतुक करून टाळ्या वाजवून कौतुक करावे ही
सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नगरसेवक रणजित जोशी यांच्या पाठपुराव्याने आपण या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचे एक अभ्यासिकामध्ये रूपांतर करणार आहोत. शालेय विद्यार्थी तसेच कॉलेजमधील विद्यार्थ्यांकरता आपण अल्प दरात एक वातानुकूलित अभ्यासिका तयार करणार आहोत, ज्याच्यामुळे काही जागेची कमी असणारे किंवा ज्यांना खरंच गरज आहे अशा विद्यार्थ्यांना अभ्यासाकरता मदत होईल. त्यासाठी नगरसेवक रणजित जोशी यांचे मी आभार मानते. धन्यवाद.
माझा नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तो बटन वरती हो.
इथे उपस्थित राहून या आज जो ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे त्याचं अभ्यासिकामध्ये आपण रूपांतर करतोय. आज वातानुकूलित अभ्यासिका, ज्या मुलांना घरामध्ये कमी अपुरी जागा पडत असेल अभ्यासाकरता किंवा त्यांना डिस्टर्बन्स येत असेल, अशा कारणास्तव आपण अल्पदरात इथे एक अभ्यासिकाचं आज उद्घाटन केलेलं आहे. आणि मला खात्री वाटते की भरपूर याच्यातले स्टुडंट्स लोक याचा लाभ घेतील. तसेच काही स्टुडंट कुठल्या पदावर पोहोचतील इकडनं अभ्यास करून, त्यांचा देखील आपल्याला खूप आशीर्वाद मिळेल. त्याच आशीर्वादाच्या कारणामुळे आपण या गरिबांच्या मुलांसाठी व ज्यांना खरोखर अडचण आहे की ज्यांच्या घरी रूम छोटी आहे, त्यांना अभ्यासाकरता डिस्टर्ब होतं, अशा करता आपण एक अभ्यासिका तयार करतोय. आणि सर्वच कार्यकर्त्यांचे माझ्या याच्यात सहभाग आहे. तसंच वृषालींनी देखील याचा पाठपुरावा करून आणि त्यांच्या नगरसेवक निधीत उपलब्ध करून दिलेला आहे, तर त्यांचं देखील मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्यासाठी एकमेव व्यक्तिमत्व रणजित जोशी. आणि रणजित जोशीचे किती आभार मानावे हे आम्हालाच कळत नाही. आम्ही नागरिक त्याचं नेहमी कौतुक करत असतो. त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.